नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जे काही बघणार आहोत ते अत्यंत एक आश्चर्यजनक असं आहे. ही जी तूर बघताय तुम्ही, बघा किती सुंदर अशा रीत्या आलेली आहे आणि कशा प्रकारे आलेली आहे आणि याबाबत काय काय शेतकऱ्यांनी केलेलं आहे हे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असतील आणि आपलं चॅनल जर आपल्याला चांगलं वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझा जो चॅनल आहे त्याचा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील आणि आपल्याला असेच नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत त्याचं कुठंतरी नोटिफिकेशनसुद्धा मिळत राहील. आणि सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे काही शंका असली तर ती कमेंटमध्ये विचारा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून मित्रांनो या प्रकारचे जे व्हिडिओ आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि ते मित्रसुद्धा कुठेतरी आर्थिक संपन्न होतील. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही जी तूर आहे तर ही दिलीप उदासी सरांच्या तंत्रानुसार आहे आणि अत्यंत सुंदर अशी ही तूर आलेली आहे. या तुरीमध्ये आपण जी फवारणी केलेली आहे ती केलेली आहे ह्युमिक जेल, त्याचप्रमाणे चॅलेंजर, त्याचप्रमाणे फ्लॉवर स्ट्रॉंग, चमत्कार आणि त्याचसोबत जजमेंट वगैरे जे काही इतर दिलीप उदासी साहेबांच्या तंत्रानुसार जी औषधं आहेत ती आपण या तुरीवर फवारणी केली आहे आणि खूपच सुंदर अशी ही तूर आलेली आहे. ज्या प्रकारे हिचा बहार आहे तर खूपच सुंदर असा ॲव्हरेजसुद्धा आपल्याला या तुरीचा बघायला मिळणार आहे. आपण जो या तुरीचा ॲव्हरेज येणार आहे त्याचा आपण जो व्हिडिओ आहे तो शेवटीसुद्धा एक तयार करून आपल्याला पाठवणारच आहोत, जेणेकरून कुठंतरी आपल्याला याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, हा जो तुरीचा भाग आहे हे शेतसुद्धा खूप सुंदर आहे आणि खूप सुंदररित्या या शेतामध्ये तूर येते आहे आणि खूपच सुंदर अशी ही तूर आहे. या तुरीला जे आहे आपण सर्वात प्रथम बीज प्रक्रिया केली होती ह्युमिक जेल आणि 22 टीनची, जेणेकरून या तुरीला मररोग किंवा याची जी उगवण क्षमता आहे ती खूप सुंदररित्या झाली पाहिजे. त्याचनंतर मित्रांनो, आपण याला जी फवारणी आहे पहिली ती केली आहे मित्रांनो ह्युमिक जेल, त्यानंतर चॅलेंजर, एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक, फक्त एवढ्याची जी फवारणी आहे ती केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण दुसरी जी फवारणी आहे ती नॉर्मली आपण हीच करत असतो, फ्लॉवर स्ट्रॉंग, त्याच्यानंतर चमत्कार, एक बुरशीनाशक आणि एक मित्रांनो आपण कीटकनाशकसुद्धा यावर वापरलेला आहे. जेणे कीटकनाशक आणि बुरशीनाशक यासाठी वापरतो आपण की जेणेकरून आपल्या तुरीला कुठेतरी बुरशी लागू नये आणि आपल्या तुरीवर अळीचं आणि कीटकनाशक जे आहे ते आपण यासाठी वापरतो की जेणेकरून तुरीवर अळ्यांचा जो आहे तो आक्रमण होऊ नये आणि ते आक्रमण होऊन आपल्या तुरीचा जो बहार आहे तो अळींनी खाऊ नये, जेणेकरून आपली तूर ही खूप सुंदररित्या येवो म्हणून आपण अळीनाशक यामध्ये मारलेला आहे. अळीनाशक मित्रांनो आपण खूप सुंदररित्या इमॅमॅक्टिन बेन्झॉइट जे स्वस्त असे कीटकनाशक आहे ते सुद्धा मारू शकतो. त्यामुळं मित्रांनो एवढा काही जास्त खर्चिक फवारणीसुद्धा आहे.
फवारणीसुद्धा नाही आहे या तुरीवर. अत्यंत स्वस्त दरात आणि माफक दरात ही तूर फवारणी झालेली आहे. अशा प्रकारे असं सुंदर असा स्वरूपाची तूर जर आपल्याला हवी असेल, आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचं पीक हवं असेल तर नक्कीच मित्रांनो दिलीप उदासी साहेबांचं तंत्र कुठंतरी आपण वापरायला पाहिजे. आणि हे वापरत असताना मित्रांनो याची पूर्ण माहिती मिळवण्याकरता आपण या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे अशा व्हिडिओंना लाईक करून कुठेतरी आमचं जे आत्मविश्वास आहे तो वाढवायला आपण पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जर काही शंका असल्यास कमेंटमध्ये जर आपण विचारलं तर आम्ही नक्कीच त्याचं निराकरण करू. त्याचप्रमाणे मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जो पाहत आहात हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओची माहिती आपल्या मित्रांना मिळत राहील आणि यामुळं त्यांना इतरसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत बघायला मिळतील आणि आपल्या चॅनलमार्फत त्यांना व्हिडिओ बघत असल्यामुळे त्यांना कुठंतरीसुद्धा असं सुंदर असं पीक घेता येईल. तर जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.